मयूर फाटा येथे 12 चाकी ट्रक महामार्गावरून सेवा रस्त्यावर कोसळला, दुचाकी स्वार थोडक्यात बचावला. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर आज दुपारी 3च्या सुमारास शिरोली MIDC येथील मयूर फाटा येथून उड्डाण पुलावर 12 चाकी ट्रक महामार्गावरून सेवा रस्त्यावर कोसळला. यात दुचाकी स्वार थोडक्यात बचावला. याबाबत सविस्तर माहिती अशी की नवनाथ खंडू खोतमाळी, राहणार शिरूर, जिल्हा पुणे हा चालक ट्रक क्रमांक MH 16 CA 8250 घेऊन आज सकाळी 6 वाजता सुपा अहमदनगर येथून कोल्ड्रिंक्सच्या बाटल्या भरून कोल्हापूर येथे मुडशिंग येथे येण्यासाठी निघाला होता. दुपारी 3च्या सुमारास हा ट्रक शिरोली MIDC येथून मयूर फाटा येथे आला असता चालकाला डुलकी लागल्याने तो अचानक दुचाकी आडवी आल्याने चालक चलबिचल झाला आणि ट्रक थेट महामार्गावरून सेवा रस्त्यावर कोसळला. यावेळी सेवा रस्त्यावरून जाणारा दुचाकी स्वार थोडक्यात बचावला, नाहीतर मोठा अनर्थ घडला असता. हा ट्रक अहमदनगर येथील रोकडे ट्रान्सपोर्टचा असल्याचे समजते. या अपघातात चालक किरकोळ जखमी झाला आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. शिरोली MIDCमुळे हा रस्ता नेहमी गजबजलेला असतो, पण आज सोमवार सुट्टी असल्याने वर्दळ कमी होती. घटना समजता शिरोली MIDC police तातडीने घटनास्थळी दाखल झाले. सेवा रस्त्यावर कोल्ड्रिंक्सच्या बाटल्यांचा खच पडला होता. काही फुकट्यांनी कोल्ड्रिंक्सच्या बाटल्या लंपास केल्या. त्यानंतर पोलिसांनी गर्दी पांगवली. या अपघातात 12 चाकी ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. त्यानंतर काही वेळात ट्रान्सपोर्ट मालकाने दुसऱ्या ट्रकची व्यवस्था करून माल क्रॉसिंग करून घेतला. त्यानंतर क्रेनच्या साहाय्याने ट्रक बाजूला करून वाहतूक पूर्ववत करण्यात आली. 2-3 महिन्यापूर्वी याच ठिकाणी ट्रक कोसळला होता. त्यामुळे हा उड्डाणपूल पुन्हा एकदा चर्चेला आला आहे. या घटनेची नोंद शिरोली MIDC police ठाण्यात झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.